नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आपल्याला जो E C C Day जो साजरा करायचा होता तर तो कशा पद्धतीने करायचा, म्हणजे आपलं वेळापत्रक काय आलेलं आहे तर ते व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जो आपण E C C Day साजरा करतो, आपण कार्यक्रम ॲक्च्युअली घेत असतो, आपल्याला लिंकद्वारे देखील आपण ऑनलाईन देखील भरत असतो, परंतु त्याचं प्रोसिडिंग आपल्याकडे असणं अनिवार्य आहे. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आजच्या कार्यक्रमाची प्रोसिडिंग आपण कशी लिहावी हे व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. व्हिडिओ अगदी पाच ते सहा मिनिटाचा होईल, पूर्ण बघा आणि त्याच्यानंतर मग नक्कीच, आणि मी तुम्हाला मध्ये मध्ये थोडीफार माहिती पण देण्याचं काम करत असते, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघत चला, जेणेकरून तुम्हाला पूर्ण राहिलेली माहिती देखील मिळत जाईल. तर बघा, आजचा जो कार्यक्रम होता तो खूप छान असा कार्यक्रम होता. फक्त आपल्याला वेळापत्रक खूप उशीर आल्यामुळे काही गोष्टींची आपली तारांबळ नक्कीच उडाली असेल, परंतु आपल्याला साहित्यामध्ये फक्त काय लागणार होतं की आपल्याला लाल रंगाची रिबीन, निळ्या रंगाची रिबीन एवढं, आणि त्याच्यानंतर कलरचे कागद आपल्याला लागणार होते आणि फुगे. तर हे सहज आपल्याला गावामध्ये उपलब्ध होतं, आपण सकाळी जरी घेतलं तरी आपल्याला ते उपलब्ध होणार होतं. आणि आपल्याला E C C Day कार्यक्रम आपण ज्यावेळेस साजरा करतो त्याच्या दोन दिवस आधी किंवा एक दिवस आधी आपण पालकांना सांगितलेलं असतं. तसंच आपण ज्यावेळेस कार्यक्रम घेतो तर त्यावेळेस आपण पुढच्या महिन्याचं देखील पालकांजवळ मेसेज दिलेला असतो किंवा आपल्याला ते समारोपाच्या वेळेस सांगायचं असतं. तर बघा, अशा पद्धतीने तर या वेळेचा कार्यक्रम खूप आगळा वेगळा होता. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हा मार्च महिना सुरू आहे आणि एप्रिल महिन्याच्या एप्रिल महिना जेव्हा सुरू होईल किंवा एप्रिल महिन्यामध्ये आपले जे मुलं पाच ते सहा वर्ष वयोगटाची म्हणजे जे पात्र लाभार्थी आहेत, जे पहिलीच्या वर्गात जाणार आहेत, तर त्यांचं एप्रिल महिन्यामध्ये प्रवेश होणार आहे. तर तो प्रवेश होण्याच्यासाठी आतल्या महिन्यात म्हणजे ह्या महिन्यामध्ये आपल्याला दीक्षांत सोहळा, बघा ज्यावेळेस ग्रॅज्युएशन होतं म्हणजे जेव्हा जेव्हा डॉक्टर होतात किंवा वकील होतात, तर जेव्हा त्यांचं ग्रॅज्युएशन सेरेमनी जेव्हा साजरे केले जातं तर त्या कार्यक्रमाला दीक्षांत सोहळा असं म्हणतात. म्हणजे तेव्हा त्यांना ते प्रमाणपत्र जाहीर केलं जातं आणि तो एक वेगळा असा मोठा कार्यक्रम आयोजित केला जातो. परंतु आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये जी आपण बालकांना आपल्याकडे ते तीन वर्षापर्यंत आपल्याकडे असतात, म्हणजे तीन वर्ष जेव्हा पूर्ण होतं तेव्हा आपण त्यांना प्रवेशोत्सव करतो. आज देखील आपल्याला तसा कार्यक्रम घ्यायचा होता की ज्या म मुलांचा मुलगा किंवा मुलगी जे आपल्या लाभार्थ्यांचं तीन वर्ष पूर्ण झाले तर यांचा आपल्याला प्रवेश उत्सव, आणि जे मुलं आता आपल्याकडून पहिली ते शाळेत जाणार तर यांच्यासाठी दीक्षांत सोहळा, म्हणजे की त्यांचा आपल्याला एका प्रकारचा आपल्याला त्या पालकांना त्या बालकांना आपल्याला त्यांना त्यांचं अभिनंदन करायचं होतं आणि त्यांच्या हातावर लाल रिबीन बांधून पालकांकडनं त्यांना लाल रिबीन बांधून आपण एक प्रकारे त्यांचा दीक्षांत सोहळा साजरा करणार होतो. तर हे झाली ओव्हरऑल माहिती, कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलंच आहे. तर आपण बघा अशा पद्धतीने आपल्याला प्रोसिडिंग लिहायचं आहे. एक लक्षात ठेवा की पहिला मुद्दा तुमचा हा यायलाच पाहिजे की मागील इतिवृत्तावरून म्हणजे मागच्या महिन्यामध्ये काय झालं याचा थोडक्यामध्ये आपल्याला कार्यक्रमामध्ये मागोवा घ्यायचा असतो, तसंच आपल्याला प्रोसिडिंगला लिहावं लागतं. त्याच्यामुळे प्रोसिडिंग जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच पुढच्या महिन्याला ते व्यवस्थितरित्या त्यांना सांगू शकतो, कारण की एका महिन्याचा गॅप पडून जातो आणि आपल्याला पूर्ण डोक्यात ठेवणं कठीण होतं. तर तुमच्याकडे हे लेखी असेल तर तुम्ही नक्कीच सांगू शकता. म्हणून मी तुम्हाला सांगते की लेखी स्वरूपात प्रोसिडिंग तुमच्याकडे असणं हे चांगली गोष्ट आहे आणि त्याच्यावरच तुम्हाला पालकांच्या सह्या देखील घ्यायच्या आहेत. अगदी सोपं आहे, हा महिन्यातनं एकदाच घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने सीबीचे दोन कार्यक्रम घेतो त्याची नोंद घेतो तसं आपल्याला सीबी कार्यक्रमाची नोंद ही घ्यायची आहे. फोटो पण काढा, तो फोटो तुम्ही डेव्हलप करा नाही करा, परंतु फोटो पण काढून ठेवा, तसा तो आपल्याला अपलोड देखील करावा लागतो. आणि त्याच पद्धतीने प्रोसिडिंग लेखी स्वरूपामध्ये आपल्याला ते घ्यायचं आहे. तर बघा मी अशा पद्धतीने लिहिलेलं आहे. दीक्षांत सोहळा माझ्याकडे तीन वर्ष पूर्ण झालेलं एकही लाभार्थी नव्हतं, त्याच्यामुळे प्रवेश उत्सव हा कार्यक्रम माझा झालेला नाही. जर तुमच्याकडे झाला असेल तर तुम्ही ह्या इतिवृत्तामध्ये ह्या प्रोसिडिंगमध्ये ते वाढवू शकता. फक्त तुम्हाला एवढंच लिहायचं आहे की प्रवेश उत्सवबाबत इथं तुमचं विषयमध्ये येईल. बघा इथे तुम्हाला जसं मी दीक्षांत सोहळा हा विषय ठेवलेला आहे तर इथं तुम्हाला तीन टाकून इथे तुम्हाला प्रवेश उत्सव इथे लिहायचा आहे, प्रवेश उत्सव बाबत असं टाकायचं आहे. मग त्याच्यामुळे आपल्याला ज्या मुलांचा तुम्ही प्रवेश उत्सव साजरा केला त्याचं नाव असेल तुम्ही प्रोसिडिंगमध्ये टाकू शकता. आता माझ्याकडे नाही त्याच्यामुळे मी ते लिहिलेलं नाही, ते स्किप केलेलं आहे, तर तुम्ही वाढवू शकता. फक्त एवढंच टाकायचं आहे की सदरू ह्या महिन्यामध्ये इतक्या बालकांचा प्रवेश उत्सव देखील ह्या E C C day कार्यक्रमाच्या अंतर्गत घेण्यात आला, असं एवढंच तुम्हाला दोन ओळीमध्ये लिहायचं आहे. ज्यांच्याकडे बालकं आहेत त्यांनी हे लिहायचं आहे, पण माझ्याकडे बालक नव्हतं त्याच्यामुळे माझ्या प्रोसिडिंगमध्ये एवढंच आलेलं आहे. तर बघा आपण जे आपण काम करत आहोत तेच याच्यामध्ये प्रोसिडिंगमध्ये येणं अनिवार्य आहे. तर अंगणवाडीतील बालके प्राथमिक शाळेत पहिल्या वर्गात प पहिल्या वर्गासाठी प्रवेश करतील म्हणून अंगणवाडी केंद्रात पाच ते सहा वर्ष वयोगटातील बालकांच्या पालकांना बोलवून त्या पालकांना आपल्या त्या बालकांना आपल्याला लाल रिबन बांधून तसेच त्यांच्या सन्मान म्हणजे त्यांचं अभिनंदन आपल्याला करायचं होतं, करण्यात आलं. त्याच पद्धतीने अंगणवाडीत कोणकोणते उपक्रम घेतले जातात त्या यावर चर्चा देखील आपल्याला करायची होती, तर ती चर्चा करण्यात आली. तसेच आपल्या मुलांच्या प्रगतीविषयी पालकांचं पालकांना मत मांडण्यासाठी आपल्याला सांगायचं होतं, ते देखील झालं. आणि त्याच्यानंतर मग आपला शेवटचा विषय येतो तो म्हणजे आपला समारोप. तर मग आपल्याला सर्व पालकांचे, आपल्याकडे ग्रामपंचायत सदस्य असतील, आपल्याकडे जिल्हा परिषदेचे शिक्षक म्हणजे ज्यांना तुम्ही बोलवलेलं असेल तर त्यांचे आणि पालकांचे सगळ्यांचे आपल्याला आभार मानायचे आहेत. तसंच पुढच्या महिन्याला आपल्या कार्यक्रमाच्या संदर्भात म्हणजे पुढच्या महिन्यात देखील दहा तारखेला E C C D असेल, सुट्टी आली तर त्याच्या दिवशी असेल, अशा पद्धतीने आपल्याला सांगायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही बालकांसोबत घरी कशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. आता जे जे मी माझ्या कार्यक्रमात घेते तेच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करते. तर आपण जे अंगणवाडी केंद्रामध्ये जे जे ॲक्टिव्हिटी घेतो तर त्या सगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटींची आपल्याला चर्चा करून मग तुम्ही याच्यामध्ये तुम्ही घरी देखील मुलांकडून कशा पद्धतीने करून घ्याल, तर हा उद्देश आपल्याला त्यांना त्यांच्यासमोर ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने ह्या महिन्याचं हे प्रोसिडिंग आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून लिहू शकता किंवा तुम्हाला वाटलं तर मी बोल वाचत होती तेव्हा देखील तुम्ही लिहू शकता. आता मी स्क्रीनवर चालू आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही आरामात त्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. अगदी सोपं आहे. दर महिन्याला प्रोसिडिंग ठेवत चला आणि आपल्यासाठी हा E C C Day कार्यक्रम म्हणजे हा खूप उत्तम असा कार्यक्रम आहे आणि असे दर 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 प्रत्येक महिन्याला वेळापत्रक हे बदलत जाणार आहे आणि त्या स्वरूपाने आपल्याला कार्यक्रम हा घ्यायचा आहे. पुढच्या महिन्याला कदाचित आपल्याला त्यांनी जर म्हटलेलं आहे की वाढदिवस ज्या अर्धवार्षिक वाढदिवसाचे जे लाभार्थी आहेत तर त्यांचा आपल्याला यादी करून फोटो अपलोड करायचा होता ह्या आजच्या कार्यक्रमाच्या लिंकमध्ये, तर कदाचित पुढच्या महिन्यामध्ये अर्धवार्षिक वाढदिवसाचं महत्त्व पुढच्या ई सी सी डेला असू शकतं किंवा दुसरं अजून त्याच्यामध्ये तीन ते सातचं देखील असू शकतं. दोन तीन विषय एकत्र घेऊ जाऊ घेतले जाऊ शकतात. आपल्याला याच्यावरनं अंदाज हा नक्कीच मला तरी आलेला आहे, पण परंतु जोपर्यंत वेळापत्रक येत नाही तोपर्यंत आपण काहीच म्हणू शकत नाही. तर सेविका ताईंनो असे व्हिडिओ बघत चाला आणि प्रोसिडिंग ठेवत चाला आणि ज्या आपल्या ताईंना माहीत नसेल त्यांना नक्कीच व्हिडिओ शेअर करत चाला, जेणेकरून माझी एकही ताई अशा गोष्टींपासून वंचित राहू नये. बघा, माझा प्रामाणिक हेतू आहे की जे मी ठेवते तेच तुम्ही पण रेकॉर्ड ठेवावं असं मला वाटतं. आता हे माझं प्रामाणिक मत आहे, आता तुमचं तुमच्यावर येते काय घ्यायचं काय करायचं, परंतु व्हिडिओ करणं हे माझं काम आहे, तुम्हाला देणं हे माझं काम आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ई सी सी डेचं कसं प्रोसिडिंग ठेवावं व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.